भारत देशातील राष्ट्रपिता आदरणीय महात्मा ज्योतिराव फुले यांनी या देशामध्ये सामाजिक कार्य करत असताना फार मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे त्या काळामध्ये की आपला वर्ग सगळा अशिक्षित होता, आपण सर्वजण समाज इतर समाज घटक होता तो त्यांना शूद्रपणाने मानलं जात होतं. आणि ते कशामुळं केलं होत जात होतं, तर शिक्षण नाही एवढ्या याच्यावर त्यांनी भर दिला. आणि म्हणून या ठिकाणी क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले अशा पद्धतीची या ठिकाणी पदवी त्यांना बहाल करण्यात आली. अशा थोर मानवाच्या परवा 11 एप्रिलला मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, राज्यामध्ये सर्व ठिकाणी जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी झालेली आहे. आणि असं असतानासुद्धा यवतमाळला परवा दिवशी त्यांच्या पुतळ्यावर शाई फेकण्याचा प्रकार घडला आणि त्यामुळं त्या आदरणीय महात्मा ज्योतिराव फुलेच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी या राज्यातील जी आम्ही समाजकार्य करणारी जी सगळी मंडळी आता या ठिकाणी उपस्थित आहे, अशा पद्धतीने तीव्र भावना या ठिकाणी लोकांच्यामध्ये आलेल्या आहेत. सध्या निवडणुकीचं वातावरण असतानासुद्धा आणि शासनाचे सगळी लोकं या कामामध्ये व्यस्त असताना त्या ठिकाणी मग काही ठिकाणी तुम्ही नाकेबंदी केलेली आहे. असं सगळं असताना शासनाची भीती नाही का? मग अशा ठिकाणी जे थोर पुरुषांचे पुतळे आहेत, मग महात्मा ज्योतिराव फुलेंचा असेल, छत्रपती शाहू महाराजांचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असेल, अहिल्यादेवी होळकरांचा असेल, या पुतळ्याच्या तिथं तुम्ही त्या पुतळ्याचं संरक्षण करण्यासाठी CCTVचे कॅमेरे का बसवले जात नाहीत? आणि त्या माध्यमातून तुम्ही म्हणणार आहे की आम्ही शोध घेतोय, अमुक करतोय, तमुक करतोय. अशा समाजकंटकाच्या विरुद्ध या ठिकाणी आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना भेटून त्यांच्याविरुद्ध कार्यवाही करावी. त्या घटनेचा, त्या समाजकंटकाचा आम्ही जाहीरपणे निषेध या ठिकाणी इंदापूर तालुक्याच्या या महात्मा ज्योतिराव फुलेची जी समिती आहे, या इंदापूर तालुक्यातली जयंती समिती आहे, त्यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जाहीरपणे निषेध व्यक्त केलेला आहे. आणि म्हणून आम्ही हे निवेदन आत्ताच आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आम्ही शासनापुढं आम्ही आपला जो निवेदन आहे ते त्यांच्यापुढं पोचवू आणि त्यांच्यामार्फत या ठिकाणी कार्यवाही केली जाईल, अशा पद्धतीचं अभिवाचन या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी दिलेलं आहे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा माता सावित्रीबाईंचा
विजय असो. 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 विजय असो.